मंडळी, मराठी मालिका तसेच सिनेमामध्ये आपल्या अभिनयाचे छाप पाडून अभिनेत्री विशाखा सुभेदार खूपच लोकप्रिय झाले आहेत. आजवर विशाखा सुभेदार यांनी आपल्या विनोदी अभिनयातून प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडली. त्यामुळेच आजच्या काळात त्यांचा बराच मोठा चाहता वर्ग निर्माण झाला आहे. विशाखा सुभेदार आज आपला 48वा वाढदिवस साजरा करत आहेत. गेली अनेक वर्षे मनोरंजन सृष्टीत काम करून प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या विशाखा सुभेदार यांचे यजमानसुद्धा या क्षेत्रात कार्यरत आहेत. 1997मध्ये विशाखा सुभेदार यांचे महेश सुभेदार यांच्याशी लग्न झालं. तर मध्यंतरी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत विशाखा यांनी त्यांच्या हनीमूनचा किस्सा सांगितला आहे. तर वयाच्या कितव्या वर्षी तुमचं लग्न झालं असा प्रश्न त्यांना विचारला असता त्या म्हणाल्या की माझ्या वयाच्या 21व्या वर्षी लग्न झालं. मी लग्नानंतर हनीमूनला गेले असताना माझ्या पदवीच्या शेवटच्या वर्षाचा रिझल्ट लागला. त्यावेळेस मला वाटलं आपण खूपच लवकर लग्न केलं आहे, पण आता असं वाटतं की लवकर लग्न झालं ते बरंच झालं, कारण मी आत्ता 46 वर्षाची आहे आणि माझा मुलगा 23 वर्षाचा आहे. तर माझ्या आणि माझ्या मुलाच्या वयात कमी अंतर असल्या कारणामुळे आमचं नातं खूपच घट्ट आहे आणि आमचं नातं मैत्रीपूर्णसुद्धा आहे. मुलगा मला मैत्रीण आणि आईसुद्धा समजतो. काही गोष्टी माझ्यापासून लपवून पण ठेवतो तर काही गोष्टी हक्काने सांगतो. आमच्यात लटके झटके आणि भांडणं नेहमीच होत असतात. तर सध्या त्यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर विशाखा सुभेदार या स्टार प्रवाहावरील शुभविवाह या मालिकेत खलनायकी भूमिका साकारताना दिसत आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या या पात्राला सुद्धा प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळताना दिसते. यापूर्वी त्या सोनी मराठीवरील हास्य जत्रा या कार्यक्रमात सुद्धा झळकल्या होत्या. तर अभिनेत्री विशाखा सुभेदार यांच्याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.